हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आज आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट या कथामालिकेचे दोन भाग ऑलरेडी माझ्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत. मी आशा करते ते तुम्ही नक्की ऐकले असतील आणि ते भाग ऐकून तुम्हाला पुढच्या भागात काय घडेल याची नक्कीच उत्सुकता लागलेली असेल. म्हणून तुमच्या उत्सुकतेला मी जास्त न ताणता पुढील भाग म्हणजेच भाग तिसरा आज आपणा सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. मागच्या भागात आपण बघितलं देव आणि वीरा यांच्यात वाद झालेला होता. त्यानंतर अभयसमोर वीरा खूप वर्षानंतर आलेली होती. ती शिक्षण घेऊन आल्यामुळे त्यांना तिचा खूप अभिमान वाटत होता. राधा आईला एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला होता आणि त्याने वीराबद्दल त्यांच्या मनात शंका निर्माण केलेली होती. त्यांच्या मनात झालेला गैरसमज कसा करेल वीरा आणि राधाई यांच्या नात्यावर परिणाम? चला तर मग बघूया पुढील भाग. वीरा तिच्या रूममध्ये झोपलेली होती. तिच्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून टेक्स्ट मेसेज आलेला होता. मोबाईलचं नोटिफिकेशन वाजत होतं, त्यामुळे वीरा झोपेतून जागी झाली होती. राधा आई वीराच्या रूमचा दरवाजा वाजवीत होत्या. राधा आई, वीरा, दरवाजा उघड लवकर. वीरा, हो आई, आलेच. राधा आई, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. वीरा, कशाबद्दल आई? राधा आई, तू आज कोणाला भेटणार आहेस? वीरा, तू असं काय विचारत आहे? मी कोणालाच नाही भेटणार. राधा आई, मला कळलं की तू आज कोणाला तरी भेटायला जाणार आहेस. तुझी आणि त्या मुलाची खूप दिवसांची ओळख आहे. वीरा, आई, असं काहीच नाही. तुला कोणीतरी माझ्याबद्दल नक्कीच खोटं सांगितलं. राधा आई, नाही, मी बरोबरच ऐकलं. तुझा मोबाईल दाखव मला जरा. वीराच्या हातातून राधा आईने मोबाईल हिसकावून घेतला होता आणि तिचा मोबाईल त्या चाळत होत्या. राधाई, हे बघ मेसेजेस तुझ्या मोबाईलमधले किती दिसत आहेत. हे सगळं खोटं आहे? तुला काय वाटत आहे, मी खोटं बोलत आहे? वीरा, आई, हे मेसेजेस कसे आले मला नाही माहिती ग. कुणीतरी माझ्या विरुद्ध रचलेला कट दिसतो आहे. राधाई, तू या रूमच्या बाहेर निघायचा नाहीस. मी हा मोबाईल घेऊन जात आहे. मला या विषयावर बिलकुल चर्चा नको आहे. मी सुजयसोबत या विषयावर बोलणार आहे आणि तोच ठरवेल काय करायचं आहे ते. वीरा, राधाई प्लीज तू दादाला या विषयावर काही बोलू नकोस. मी तुला स्वतःला सिद्ध करून दाखवेल. मी खरंच बोलत आहे. राधाई, नाही, त्याला कळायलाच हवं त्याची शिकून आलेली बहीण काय गुण उधळत आहे ते. वीरा बिचारी खूप रडत होती. राधा आईला ती खूप विनवण्या करत होती, पण ऐकेल ती राधा आई कुठली.
इकडे इनामदारांच्या घरी देव नुकताच घरी आलेला होता. लक्ष्मी म्हणजेच देवची आई त्याच्यासाठी चहा घेऊन आल्या होत्या. लक्ष्मी, देव, हा घे गरमागरम चहा. मी असं ऐकलं की ती वीरा शिक्षण संपवून परत आली आहे. देव, हो, आणि पहिल्याच दिवशी ती माझ्या मार्गात अडथळा बनून आली. लक्ष्मी, तुझे पप्पा सरदेसाईंकडून आल्यापासून सारखं वीराचं कौतुक करत आहेत, जणू अप्सराच आहे ती. देव, तिची शहराची हवा कशी काढून टाकतो ते बघच मम्मी तू आता. लक्ष्मी, काढावीच लागेल, नाहीतर ती आपल्या डोक्यावर बसेल. इकडे सुजय नुकताच शेतातून आलेला होता. तो वीराला घरभर शोधत होता, पण ती कुठेच त्याला दिसत नव्हती. म्हणूनच तो वीराच्या रूमजवळ आला होता. तिच्या रूमला बाहेरून लॉक लावलेलं होतं. वीराला सुजय आल्याची भनक लागली होती आणि ती त्याला आवाज देत होती. वीरा, दादा, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, प्लीज दरवाजा उघड ना. सुजय, पण तू रूममध्ये असताना तुझ्या रूमला बाहेरून लॉक कोणी लावलं? वीरा, राधाईने. सुजय, बरं थांब, मी उघडतो लॉक. सुजय रूमचा दरवाजा उघडतो आणि बघतो तर काय, वीराचे डोळे सुजलेले होते. वीरा सुजयला बघितल्याबरोबर घट्ट मिठी मारत होती. वीरा, दादा, माझी काहीच चूक नाही. मला कुणीतरी मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. तू माझ्याबद्दल गैरसमज नको करून घेऊस. माझ्यावर विश्वास ठेव दादा, प्लीज. सुजय, पण तू मला याआधी काय झालं ते तर सांग. तू काय बोलत आहे ना मला काहीच कळत नाही आहे. वीरा, कोणीतरी राधाईच्या फोनवर कॉल करून तिला माझ्याबद्दल चुकीचं काहीतरी सांगितलं. मी कुणाला तरी भेटणार आहे आणि त्या मुलाचं आणि माझं अफेअर आहे असं त्याने आईला सांगितलं. दादा, यातलं काहीच सत्य नाही. मी त्या मुलाला ओळखतसुद्धा नाही. त्या मुलाने माझ्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजेस केलेले आहेत, तेही मुद्दाम. सुजय, एवढं सगळं झालं तू मला आत्ता सांगत आहेस? माझ्या बहिणीविरुद्ध कुणीतरी मुद्दाम करत आहे हे मला कळालं. मी त्याला शोधून काढेल. वीरा, दादा, तुला माझ्यावर विश्वास आहे ना? सुजय, अगं वेडे, तुला काय वाटलं तुझा दादा कुणाच्या तरी सांगण्यावरून त्याच्या गोड आणि निरागस बहिणीवर संशय घेईल? वीरा, दादा, पण राधाई ती हे सगळं खरं मानत आहे. आता मी काय करू? सुजय, तिच्यासोबत मी बोलतो, तू नको काळजी करू. जा, आधी डोळ्यांवर पाणी मारून ये. आपण दोघे मिळून या कारनाम्यामागच्या सूत्रधाराला शोधून येऊ. सुजय राधाईला समजवण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेला होता. सुजय, आई, मला माहिती आहे तू खूप चिडली आहेस, पण कुणीतरी मुद्दाम वीराला त्रास देण्यासाठी हे सगळं करत आहे. राधाई, मला वीरावर विश्वास वाटत नाही. सुजय, आई, तू तिला एकदा तरी प्रेमाने जवळ घेतलंस का गं? तू तिचं काहीही न ऐकता तिच्यावर संशय घेत आहेस, तेही कुण्या परक्याच्या सांगण्यावरून. राधाई, तिच्यामुळे तर आनंद म्हणजेच सुजयचे बाबा त्यांना सोडून गेले. मला तिचा चेहरा बघितला की तो वाईट दिवस सारखा आठवत राहतो. सुजय, आई, तू तिला प्रेम नाही देऊ शकत ना, तर मग निदान तिला वाईट वाटेल असं तरी काही बोलू नकोस. राधाई, ती काहीतरी वेडंवाकडं करून बसेल म्हणजे तुला माझं बोलणं खरं वाटेल. सुजय, असं काहीही होणार नाही, मला विश्वास आहे तिच्यावर. मी स्वतः शोधून काढेल जो कोणी आहे त्याला. वीरा आणि सुजय ज्या नंबरवरून तो फोन आलेला आहे तो नंबर शोधत होते. इकडे अभय देवला त्यांच्या ऑफिसमधून फाईल आणायला अभयनी देवला त्याच्या ऑफिसमधून फाईल आणायला सांगितली होती. देव ती फाईल घ्यायला जात होता तेव्हा त्याला वाटेत शकुंतला आजी भेटली होती. शकुंतला आजी, अरे देव, मला घरी सोडतोस का? देव, हो आजी, चल बस माझ्या जीपमध्ये. देव शकू आजीला घरी घेऊन आला होता. शकुंतला, अरे देव, आत ये ना. देव, नको आजी, बाबांनी ही फाईल मला द्यायला सांगितली आहे, त्यांना खूप अर्जंट काम आहे. देव घरी जायला निघाला होता आणि वीरा किचनमधून बाहेर येत होती तेव्हा तिला देव त्यांच्या घरी आलेला दिसत होता. वीरा त्याला पाहून खूप रागात आली होती, पण ती घरी असल्यामुळे तो राग कंट्रोल करत होती. वीरा त्याच्या मागे जात होती आणि घराच्या अंगणात शेवटी तिने त्याला गाठलंच. देव तिला टाळण्याचा प्रयत्न करत होता, पण देवसमोर झुकेल ती वीरा कुठली? वीरा, देव थांब, मला माहिती आहे तू मुद्दाम मला त्रास देण्यासाठी सगळं करत आहेस. आता माझ्याकडे काही पुरावे नाही, पण एक लक्षात ठेव, मी पण वीरा सरदेसाई आहे. तुला सोडणार नाही. तू केलेल्या चुकीची शिक्षा तुला मीच देणार. देव, मी काहीही केलेलं नाही आणि मी समोरून वार करतो, पाठीमागून वार नाही करत. तू एकटीच आहेस का या गावात? तुझ्यासाठी माझा किमती वेळ मी का वाया घालवू? तुला नेहमी माझ्या मार्गात का यायचं असतं? चल निघ, मला घरी जाऊ दे. वीरा, माझ्या डोळ्यात डोळे घालून सांग खरं काय ते. राधा आईला फोन करून तिला माझ्याबद्दल चुकीचं तूच सांगितलंस ना? मी तुला खूप चांगलं ओळखते देव. मी अभय काकांसमोर तुझं कारस्थान उघडं पाडेल ना, तर नाव नाही लावणार वीरा सरदेसाई म्हणून. वीरा करू शकेल का स्वतःला सिद्ध? ती शोधू शकेल का देवविरुद्ध पुरावे? देवचं कारस्थान उघडं करण्यात येईल का सुजय आणि वीराला यश? चला तर मग बघूया पुढील भागात. देव आणि वीरा यांच्या prem कहाणीचा तुम्ही पण नक्कीच साक्षीदार व्हा आणि या स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की subscribe करा आणि हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच like करा, share करा आणि कथामालिकेचे पुढील भागही ऐकत राहा. मनपूर्वक धन्यवाद.